मित्रांनो नमस्कार, मी अरविंद, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो हा बघा, हा आहे एक एकरचा प्लॉट आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे सरकीची लागवड आम्ही करत असतो, कॉटन कपाशीची लागवड या ठिकाणी आम्ही करत असतो. आणि आपण ही जी ठिबक सिंचन बघताय ही चार फुटावरती अंतर आहे, म्हणजे दोघांचं दोघां दोघा नळींमधलं अंतर चार फुटी आहे. तर मित्रांनो समस्या अशी आहे की काही माझ्या शेतकरी मित्रांना अशी अडचण येत आहेत की समजा या प्लॉटमध्ये जर त्यांना आंतरपीक काहीतरी वेगळं घ्यायचं असेल किंवा कॉटन सरकी न घेता, कपाशी न घेता या ठिकाणी काही हरभरा, गहू वगैरे जर घ्यायचा असेल ठिबकवरती, तर या ठिकाणी मित्रांनो आता तुम्ही लक्षात घ्या की या ठिकाणी जास्त अंतर आहे, म्हणजे चार फुटाचं अंतर आहे आणि तुम्हाला हे अंतर खूप होत आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जर अडचण अशी येत आहे की या ठिकाणी अजून एक ठिबकची आपल्याला नळी ॲड करायची आहे, म्हणजे आप आपल्याला दोन दोन फुटावरती अंतर घ्यायचं आहे. म्हणजे मित्रांनो एक ही आणि एक ही चार फुटी अंतर आहे आणि मध्ये दोन फुटी, म्हणजे या ठिकाणी आपल्याला नळी घ्यायची आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपली जी पाईपलाईन आहे ही पाईपलाईन जमिनीत आपण दाबलेली आहे, तर आपल्याला पाईपलाईन वर न काढता या ठिकाणी एक नळी तिसरी ॲड करायची आहे. तर बऱ्याच शेतकरी मित्रांना अडचण येत आहे की या ठिकाणी ही नळी कशी ॲड करायची, म्हणजे याला आता कोणी कोणी कसं मित्रांनो की याला कट करून ॲड करतं, ह्या दोन नळींना कट करून याच्यामध्ये टी टाकून मधली नळी ॲड करून मग मधली नळी टाकतो. तर इतक्या सगळ्यात जास्त कुटाण्यात न पडता एकदम सोप्या पद्धतीने आपण ते कशी ॲड करू शकतो हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. अगदी थोडा व्हिडिओ राहील मित्रांनो, तो व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि काळजीपूर्वक बघा. मित्रांनो हे बघा, आपण अर्ध्या प्लॉटमध्ये एक नळी सेपरेट ॲड केली आहे. मित्रांनो आपण फळी फक्त ही नळी जी आहे ना तर आथरून घेतलेली, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायची की ही नळी याच्यामध्ये ॲड कशी करायची हे तुम्हाला मी एक दोन मिनिटात आता सांगतोय. मित्रांनो हे बघा, या ठिकाणी जे जॉईनर आहे हे मी ॲड केलं आहे, तर टी आहे मित्रांनो, ही जी टी आहे ही अशा पद्धतीने आपल्याला लावायची आहे. म्हणजे मित्रांनो हे बघा की आता हे आपलं स्विच आहे जॉईनरचं, म्हणजे स्टार्टिंग आपली जे ठिबकचं नळी आहे ना स्टार्टिंगची ही आहे आणि आपल्याला याला नळी वगैरे कापायची काही गरज नाही आहे. या, या ठिकाणी बघा ही आपण टी ॲड केलेली आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो अजून एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो ही आहे दोन फुटाची सोळाची ठिबकची नळी, ही दोन फुटाची नळी आहे मित्रांनो, म्हणजे ज्या की आपण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो एक मिनिट. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण ही नळी अशी ठेवली. आता आपण थोडंसं लक्षात घ्या, ह्या दोन नळीमधील अंतर आहे, हे दोन फुटावरती नळी आपण टाकलेली आहे. आणि आता हे आपलं जे एल्बो आहे ना हा स्विच आहे आपला, म्हणजे या ठिकाणी आपल्याला दुसरी नळी ॲड करायची आहे. तर या ठिकाणी मित्रांनो ही तुम्हाला तुट्टी दिसते ना, या ठिकाणी ही काढून घ्यायची आणि या ठिकाणी ही टी जी आहे ना तर अशी ॲड करायची, इकडं ही नळी, इकडं ही नळी आणि ही जी आहे ना तर ही समोर नळी, अशी अशाप्रमाणे ॲड करायची. आणि हे एल्बो जे आहे ना तर असा राहील, याला आपण दुसरी नळी सरळ अशी लावू शकतो. मित्रांनो सहजपणे लावता येते. या ठिकाणी कोणतीही नळी आपल्याला कापायची किंवा कट करायची गरज नाही आहे. आणि यासाठी आपल्याला पाईपलाईनमध्ये सुद्धा उकरून वेगळं काही त्याच्यासाठी छिद्र पाडायची गरज नाही आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. ही पद्धत आपण प्रत्येक पिकासाठी वापरू शकता.
म्हणजे भरपूर शेतामध्ये आपण बघताय की चार फुटावरती अंतरावरती नळी आहे आणि आपल्याला मधली नळी ॲड करण्यासाठी मी बरेच ठिकाणी बघितले की पूर्ण पाईपलाईन उकरली जाते आणि त्या ठिकाणी वेगळं एक होल पाडून, म्हणजे ह्या दोन नळीमध्ये वेगळं होल पाडून या ठिकाणी एक वेगळी सेपरेट नळी तयार केली जाते. मित्रांनो, ते पण पद्धत चांगली आहे, लेक परंतु त्यासाठी काय आहे की कुटाणा भरपूर जास्त आहे, त्यासाठी भरपूर जास्त मेहनत पण आहे. लेक परंतु ही जी पद्धत आहे ही एकदम सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीचा वापर करून आपण चांगल्या प्रकारे आपल्या पिकाचे उत्पन्न मिळवू शकतो. आणि या प्रकारे मित्रांनो, आता तुमचा प्रश्न असा असेल की या ठिकाणी आपण असे केल्यास त्वरित पाणी दोन्ही दोन्ही नळ्यांना सेम पाणी मिळतं. मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त आपल्या मोटरचं प्रेशर थोडंसं जास्त हवं आहे. म्हणजे आता ही सोळाची ठिबक आहे मित्रांनो, या ठिकाणी तुमची जर बाराची ठिबक असेल तर तुम्हाला प्रेशर चांगलं मिळेल, सोळाची ठिबकला पण प्रेशर चांगलं मिळेल. त्यासाठी मोटर आपल्याला पाच एच पी किंवा साडेसात एच पीची पाहिजे. तीन एच पीमध्ये आपल्याला कमी प्रेशर मिळतं, त्यासाठी आपल्याला मोटर पाच किंवा साडेसात एच पीची हवी आहे. मित्रांनो, हे बघा, ह्या दोन्ही नळ्या चार फुटावरील अंतराच्या आहे आणि या ठिकाणी आपण मधली नळी ॲड केलेली आहे. कशी कशा प्रकारे ते बघा, ह्या टी आहे, याचं एक स्विच इकडं, एक स्विच इकडं आणि एक स्विच इकडं, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण टी ॲड केली. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा आपण कट केलेला नाही. या ठिकाणी आधीची आधीची एक तुट्टी होती ती काढून टाकली आणि त्या ठिकाणी आपण टीचा वापर केला. या ठिकाणी एल्बोचा वापर आपण करत आहे. आता या ठिकाणी मित्रांनो आपण बघून घ्या, ही जी आहे ती ही मधील नळी आहे. हे बघा, ही नळी जी आहे ना, ह्या दोन्हीच्या मधील जी आपल्याला जी नळी टाकायची ती नळी आहे, ती ती नळी आपण या ठिकाणी अशा पद्धतीने ॲड करून घ्यायची. हे बघा मित्रांनो, आता आपल्याला सरळ दिसत आहे की ही पद्धत किती सोप्या पद्धतीची आहे. हे बघा मित्रांनो, आता ही नळी अजून ह्या नळीला आपण टाईट केलेलं नाही आहे, या नळीला आपण फक्त आपल्याला दाखवण्यासाठी उदाहरण घेतलेलं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण मधल्या नळीचा एक स्विच आपल्या नळीला पाडू शकता. पाईपलाईन उकरण्याची, पाईपलाईन खोदण्याची काहीही आपल्याला आवश्यकता नाही. आणि मित्रांनो, आपण ह्या प्लॉटच्या ज्या नळ्या आहेत ना, ते ह्या प्लॉटमध्ये ॲड केलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला डबल नळीची गरज होती तर आपण नवीन बंडल न वापरता या प्लॉटमधली नळी या प्लॉटमध्ये ॲड केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि थोडाही जर आपल्या कामाचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी सांगितलेल्या पद्धतीने आपल्या शेतीमध्ये त्याचा वापर करून भरघोस उत्पन्न घ्या आणि चांगल्या प्रकारचे पैसे कमवा.